सुवेधा, सुवेधा, तू आहेस का आतमध्ये?
ओय, काय?
अ,
कुठे?
अगं अगं बाथरूममध्ये कोणीतरी आहे.
तू घाबरलायस का? कोण आहे?
माहीत नाही, पण कोणीतरी आहे.
चल मी बघते.
अगं नको, ऐक माझं.
ये ये, मी बघते कोण आहे ते. ये.
अगं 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 नको, ऐक माझं. अगं अग- अगं अगं
अरे चल ना. अरे बघू दे मला, कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
अगं अगं इथेच कोणीतरी होतं.
कोण आहे इकडे? संकेत, तुला भास झाला असेल. अरे it's okay. हे बघ, टॉवेल आणला, कपडे विसरले.
अगं तू खाली गेलेलीस ना?
खाली?
इथून कुठे आलीस?
<laughs> अरे मी आत होते.